जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय आणि सूक्ष्म आशंका या समासामध्ये समर्थ श्रोत्याच्या प्रश्नाला समर्पक उत्तर देत आहेत. उत्तराची सुरुवात करताना समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं, अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही. जे मुळात अस्तित्वात नाही त्याच्याबद्दलचा हा प्रश्न आहे. पण काल आपण निरूपणात पाहिलं की हे समर्थांचं बोलणं ज्ञानाच्या पातळीवरून आहे, शिष्य मात्र अज्ञानात आहे. म्हणून समर्थ म्हणाले, तथापि सांगो जेणे काही संशय नुरे. संशय हा परमार्थ साधनेच्या आड येणारा मोठा शत्रू आहे. ऐक सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वासपूर्ण हे समर्थ जे सांगतात ती परमार्थ साधनेची मूलभूत गरज आहे. सद्गुरुवचनावरती विश्वासच नसेल तर संशय निश्चित निर्माण होतो आणि संशय शिष्याला साधनेपासून दूर नेतो. साधना ही संशयरहित झाली पाहिजे, म्हणूनच सद्गुरुवचनावरती पूर्ण विश्वास पाहिजे. एक ज्ञानदृष्टी आहे आणि एक अज्ञानदृष्टी आहे. समर्थ जे सांगतायत ज्ञानदृष्टीतून त्यावरती जर आपण विश्वास ठेवला नाही तर अध्यात्म साधनेमध्ये आपली प्रगती कदापि संभवत नाही. शिष्य अज्ञानात आहे, त्यामुळे त्याचं पहिलं कर्तव्य हे आहे की सद्गुरु वचनावर त्यानं विश्वास ठेवावा. अनुभव आल्याशिवाय विश्वास ठेवणार नाही हे बोलणं वेडेपणाचं आहे असं gondavalekar maharaj प्रवचनांमध्ये वारंवार सांगतात. पहा, नामाचा अनुभव आल्याशिवाय मी नाम घेणार नाही असं म्हणणं वेडेपणाचं आहे असं श्री महाराज का म्हणतात? त्याचं कारण जोपर्यंत आपण नाम घेत नाही तोपर्यंत नामाचा अनुभव येणार नाही. तसाच इथेही प्रकार आहे. समर्थ म्हणतात प्रश्न करताच अस्तित्वात नाही. प्रश्न जो केलेला आहे तो प्रश्नही अस्तित्वात नाही आणि ज्या पसाऱ्याबद्दलचा प्रश्न आहे तो पसाराही अस्तित्वात नाही, तरीही मी उत्तर देतोय. म्हणजे साधकानं पहिल्यांदा जे झालेची नाही या गोष्टीला समजून घेणं गरजेचं आहे की जी गोष्ट अस्तित्वातच नाही त्यामध्ये मी गुंतून आहे की काय? अर्थातच गुंतून आहे आणि ती गोष्ट म्हणजे दृश्य आहे, माया आहे.
हा प्रश्न मुळात मायाकृत आहे की निर्गुणानं उत्पन्न कसं केलं जर तिथे गुण नाहीत तर? आपण अनुभवत आहोत ना संसाराला, प्रपंचाला, सुखदुःखाला, येणाऱ्या जाणाऱ्या श्वासांना, जन्ममरणाला. आपण जर हे अनुभवत नसतो तर वेगळेपणानं प्रश्न विचारणं वेगळं, पण प्रत्यक्षतः आपण मायेला अनुभवत आहोत ही आपल्या दृष्टीनं सत्य परिस्थिती आहे. ज्याला ज्ञान होतं, ज्याला हे कळून येतं की देह मिथ्या आहे, आत्माच सत्य आहे, आणि तिथून पुढे हेही कळून येतं की मी म्हणजे देह नाही, मी म्हणजे आत्माच आहे, सहा अहम, त्याच्या दृष्टीनं मायेचं मिथ्यत्व प्रगटपणानं समोर येतं. आणि या अवस्थेमध्ये सद्गुरू आहेत, संत आहेत, समर्थ आहेत. त्यामुळे त्या अवस्थेतून ते सांगतात की इथे मुळात काही झालेलंच नाही आहे आणि जे झालेलं नाही आहे त्याच्याबद्दल तू प्रश्न उपस्थित करत आहेस. तरीही समर्थांनी उत्तरादाखल स्पष्टपणे सांगितलं की हे सगळं भगवंतानंच केलेलं आहे, मात्र ही त्याची विचित्र करणी आहे, म्हणजे अनाकलनीय अशी आहे, मानवी तर्काला मानवी बुद्धीला न कळणारी आहे. सहस्त्रफणी शेषसुद्धा याचं वर्णन करू शकत नाही अशी ती आहे. याचा आणखी सूक्ष्मातील अर्थ आपण पाहूया. परमात्मा हा खरं पाहता अनिर्वाच्य आहे. तिथे कोणताही संकल्प नाही, कोणताही विकल्प नाही, कोणताही शब्द नाही. म्हणून सहस्रफणी शेष त्या भगवंताचं वर्णन करत नाही असं समर्थ म्हणतात. एखाद्या गोष्टीचं वर्णन करण्यासाठी ती गोष्ट वेगळेपणानं अनुभवावी लागते. मी हिमालयात गेलो आणि हिमालयात मला कोणकोणते अनुभव आले हे मी वर्णन करून केव्हा सांगू शकेन? जेव्हा ते अनुभव मी वेगळेपणानं अनुभवलेले असतील तेव्हा. जर मी अनुभवरूपच झालो तर मी अनुभवांचं वर्णन कसं करणार? नेमकी हीच गोष्ट भगवंताच्या बाबतीत होते. ज्याला भगवंताचं ज्ञान होतं तो भगवंतच होतो, मग तो भगवंताचं वर्णन कसं करणार? म्हणून भगवंताच्या लीलेचं वर्णन करता येत नाही. भागवतामध्ये एक गोष्ट आहे की श्रीकृष्ण परमात्मा गोपींबरोबर रासक्रीडा करत होता. वृंदावनातील ते दृश्य अतिशय मनमोहक होतं. गुरे होती, गोपी होते, गुरांना चारवणारे गुराखी होते, भगवान श्रीकृष्ण होते, सगळ्यांबरोबर भगवंत लीला करत होते.
हे दृश्य ब्रह्मदेवानं पाहिलं आणि ब्रह्मदेवानं ठरवलं की आपण आता भगवंताची परीक्षा घेऊया. पहा, कोणाला काय कधी वाटेल सांगता येत नाही. ब्रह्मदेवानं काय केलं, गायी, गोपी, गुराखी या सगळ्यांना अदृश्य केलं, आपल्या शक्तीनं नाहीसं केलं. थोड्या वेळानं पाहतो तर भगवंतांनी वेगळीच लीला दाखवली. भगवंत स्वतः गायी झाले, भगवंत स्वतः गोपी झाले, इतकंच काय गुराखी झाले आणि स्वतः भगवंत म्हणून ते वेगळे राहिले आणि प्रत्येकाबरोबर लीला करू लागले. प्रत्येक गोपीबरोबर एक श्रीकृष्ण, प्रत्येक गुराख्याबरोबर एक श्रीकृष्ण खेळतोय, प्रत्येक गायीबरोबर एक श्रीकृष्ण आहे. ही जेव्हा भगवंताची अनाकलनीय लीला ब्रह्मदेवानं पाहिली तेव्हा त्यांना अक्षरशः भगवंतांना लोटांगण घातलं की हे मलाही कळलं नाही. आता जे ब्रह्मदेवाला कळत नाही, जे शेषाला कळत नाही, जे कोणालाही कळत नाही, ते आपल्याला कसं कळेल? भगवंताचं स्वरूप हे वेगळेपणानं कळण्यासारखं नाहीच मुळी. भगवंताच्या भक्तीत चिंब भिजावं, भगवद रूप व्हावं एवढंच काय ते आपण करू शकतो आणि तेही करू शकत नाहीच. सद्गुरुकृपा असेल तरच ते घडून येईल. काल विषय पाहत असताना समर्थांनी स्पष्टपणे ही कबुली दिली की हे भगवंताचं कर्तृत्व खरं म्हणजे वर्णन करण्यापलीकडचं आहे. या भगवंतानंच स्वतः कल्पनेच्या पलीकडे असून कल्पनेतून ही अनंत ब्रह्मांड निर्माण केलेली आहेत. म्हणजे भगवंतापाशी गुण नाहीत, पण गुणरूपानं सृष्टी मात्र नटलेली आहे, ब्रह्मांड मात्र नटलेलं आहे. भगवंतापाशी द्वैत नाही, पण द्वैत रूपानं ब्रह्मांड मात्र आपल्याला अनुभवाला येतं. हीच भगवंताची लीला आहे. परमात्मा परमेश्वरू सर्व करता जो ईश्वरू तयापासून विस्तारू सकळ झाला, ही ओवी आपण कालच्या निरूपणात शेवटी पाहिली. त्यापुढे समर्थ म्हणतात, ऐसी अनंत नामे धरी अनंत शक्ती निर्माण करी तोची जाणावा चतुरी मूळ पुरुष. आता खरं म्हणजे समर्थांनी इथे भगवंताचे दोन विभाग केले. एक भगवंत परमात्मा परब्रह्म किंवा आत्मा निश्चल असलेला, काहीही न करणारा, संकल्प विकल्प गुण द्वैत या सगळ्याच्या पलीकडे असणारा. पण तो ज्यावेळी अनंत ब्रह्मांडे निर्माण करतो त्यावेळी तोच मूळ पुरुष होतो असं समर्थ म्हणतायत. ऐसी अनंत नामे धरी अनंत शक्ती निर्माण करी तोची जाणावा चतुरी मूळ पुरुष.
तो मूळ पुरुष म्हणजेच परमात्मा आहे, म्हणजेच भगवंत आहे. पण तो ज्यावेळी हे निर्माण करतो त्यावेळी मूळ पुरुष म्हणून ओळखला जातो. आणि त्याचं हे निर्माण केलेलं ब्रह्मांड आपल्याला ज्या मायेमुळं प्रत्ययाला येतं त्याला मूळ माया असं म्हटलं जातं. त्या मूळ पुरुषाची ओळखणं ते मूळ मायाचे आपण, सकळ काही करतेपण तेथेची आले. म्हणजे भगवंताच्या सत्तेवर विश्व निर्माण होतं. विश्व निर्माण करताना तो मूळ पुरुष आहे आणि त्या विश्वाचा प्रत्यय आपल्याला येतो तो मूळ मायेमुळे येतो. म्हणजे तत्वतः भगवंत, परब्रह्म, मूळ पुरुष आणि मूळ माया हे तिन्ही एकच आहेत. कार्य करताना मात्र ते वेगवेगळे होतात. पुरुष एकच आहे, पण कुणासाठी तो नवरा आहे, कुणासाठी भाऊ आहे, तर कुणासाठी बाप आहे. तशातला हा प्रकार आहे. व्यक्ती एकच, पण कार्य ती वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळी करते. तसं परमात्मा एकच आहे, पण तो मूळ पुरुष होतो आणि मूळ मायाही होतो. आणि मूळ मायेतून या सगळ्या विश्वाचा पसारा आपल्याला अनुभवाला येतो. परमार्थ साधनेची गोम या अनुभवापाशीच आहे. हा मूळ मायेचा अनुभव येतो कुणाला, इथे आपला भ्रम आहे. जर तो मला म्हणजे देहबुद्धीच्या मला येतो असं आपण म्हटलं तर आपण अज्ञानी ठरतो आणि या अज्ञानातूनच प्रश्न उपस्थित झालेला आहे. हा मी जेव्हा या मूळ मायेमध्ये, मूळ पुरुषामध्ये किंवा परमात्म्यामध्येच विलीन होतो तेव्हा तिथे अनुभव घेणारा वेगळा कुणी राहतच नाही. मग प्रश्न कसा उपस्थित होणार? म्हणून तर समर्थ म्हणतात, जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काई. पण झालेलं तर आपल्या अनुभवाला येतं आणि म्हणूनच उत्तरादाखल समर्थांनी या विषयाचा विस्तार केलेला आहे. पुढे ते म्हणतात, हे उघड बोलता नये, मोडो पाहतो उपाये, येरवी हे पाहता काये साचा आहे. आता ही मूळ माया जी आहे ती खरं म्हणजे मिथ्या स्वरूपानं प्रगट झालेली आहे. मिथ्या अशासाठी कारण यातल्या अनुभवाला कोणत्याही प्रकारची सत्यता नाही, कोणत्याही प्रकारचं शाश्वतत्व नाही. अशाश्वत अशी ही माया आहे. नीट ऐका बरं का. आता इथे दोन प्रकार आहेत, एक ज्ञानदृष्टीचा आणि एक अज्ञानदृष्टीचा. ज्ञानदृष्टीने समर्थ सांगतायत की खरं म्हणजे याच्यात काहीही तथ्यता नाही. पण गंमत अशी की अज्ञानदृष्टीला तर लक्षात येतं की यात सगळं काही येतं. म्हणजे या मूळ मायेमध्ये जसं ब्रह्मांड आहे तसाच आपला देहही आहे, आपला हा चालू जन्मही आहे आणि आपल्या देहाच्या आतील ब्रह्मांडही आहे.
आता जर या सगळ्या गोष्टींना असत्य म्हटलं तर कोणत्याही प्रकारच्या साधनेलाही असत्य म्हटल्यासारखं होईल आणि साधनेचं खंडन करावं लागेल, जे चालणार नाही. कारण आपण प्रकृतीमध्ये अडकलेलो असल्यामुळं आपल्याला साधन करून प्रकृतीच्या पलीकडे जाणं भाग आहे. जसं पूर्वी एकदा निरूपणात विषय आलाय पहा, जर आपल्याला देहच प्राप्त नसता तर देहबुद्धीचा प्रश्नच नव्हता. पण जीव या देहामध्ये अडकलेला आहे आणि देहाला मी समजत आहे. मग आता हा झालेला भ्रम जीवालाच दूर करायला पाहिजे, जीवालाच आपलं जीवपण टाकायला पाहिजे. ती गोष्ट पूर्वी निरूपणात आली आहे पहा, की एक वाघाचं पिलू मेंढरांमध्ये वाढलं आणि स्वतःला मेंढरू समजायला लागलं. गोष्टीचा विस्तार फार करत नाही, पण जेव्हा खरा वाघ त्याला भेटला तेव्हा त्याला त्याचं स्वरूप कळालं. आपण तर असेच आहोत वाघासारखे, स्वतःला उगाच मेंढी समजत होतो, हा साक्षात्कार त्याला वाघ भेटल्यानंतर झाला. तसं सद्गुरू शिष्याला सांगतात की तू मुळात ब्रह्म आहेस. संकल्प विकल्प, मी तू हे द्वैत, सुख दुःख हे द्वंद्व याच्या पलीकडचा तू आहेस, सच्चिदानंद स्वरूप आहेस. पण हे जेव्हा शिष्य ऐकत असतो तेव्हा तो सुखदुःखात असतो, मीतूपणात असतो, द्वैतामध्ये असतो. त्यामुळे त्याला तिथून सुरुवात करून अद्वैतापर्यंत पोहोचावं लागतं. आपण ज्या पायरीवरती आहोत तिथूनच पुढे पाऊल टाकावं लागतं. जरी शंभर किंवा दोनशे पायऱ्यांनंतर शिखर दिसत असलं तरी तिथे एकदम पोचता येत नाही. माझ्या समोर असलेली एक पायरीच मला ओलांडावी लागते. पण जर शिखरावरून पाहिलं तर आता पायऱ्यांना महत्त्व नाही. पण पायऱ्यांना महत्त्व नाही असं तत्त्वज्ञान मांडलं तर मग साधनेलाही डावलावं लागतं. म्हणून तसं बोलून चालत नाही हे समर्थ म्हणतायत. हे उघड बोलता नये मोडो पाहतो उपाये, एरवी हे पाहता काय साच आहे. तसं म्हणजे खरं पाहता यात काहीच सत्य नाही, पण तसं बोललं तर साधनेला महत्त्व राहत नाही. देवापासून सकळ झाले हे सर्वास मानले, परी त्या देवास ओळखले पाहिजे की. आता जो मनुष्य पायरीवरती आहे त्याच्यासाठी समर्थ सांगतायत, जो मनुष्य द्वैतामध्ये आहे त्याच्यासाठी समर्थ सांगतायत की त्या देवाला जाणलं तर निश्चितपणे पाहिजे, कारण त्यामुळेच सर्व घडत आहे. तर त्याला जाणल्याशिवाय आपली आपल्या द्वैतातून सुटका नाही.
जसं त्या दोरीच्या सत्तेवरती पतंग हवेत उडत असतो, हवेत उडत आहे, पण जर दोरी नसेल तर खाली पडून जाईल. हवेत उडणं त्याचं मिथ्याच आहे. म्हणून दोरीला आणि दोरी ज्यानं धरली आहे त्याला जाणून घेणं गरजेचं आहे. ते जाणल्यानंतर मग पतंग राहिला काय किंवा पडला काय, तसं मनुष्य देहाचं आहे. जोपर्यंत देहाचं मिथ्यत्व कळलेलं नाही तोपर्यंत देहामध्ये आसक्ती आहे. देहाचं मिथ्यत्व कळायला आत्मा कळणं गरजेचं आहे. आपण कोण हे एकदा कळलं की देह राहिला काय किंवा पडला काय सारखाच आहे. म्हणून समर्थ म्हणतात की सगळं काही देवापासून उत्पन्न झालं हे ठीक आहे, पण तरीही त्या देवाला ओळखावंच लागतं. सिद्धांचे जे निरूपण ते साधकास न मने जाण, पक्व नाही अंतःकरण म्हणून या. हे पटत नाही, कळून येत नाही, कारण अंतःकरणाची परिपक्वता नसते असं समर्थ स्पष्टपणे सांगतायत. शिकलं पाहिजे श्रद्धा ठेवायला, विश्वास ठेवायला. त्या वाटेवरून चालण्यासाठी आपण श्रद्धा ठेवली नाही तर आपली वाटचाल कदापि होणार नाही. असं पहा, एखाद्या अनोळखी ठिकाणी आपण जातो, अगदी पहिल्यांदा जातो, कोणावर तरी आपण विश्वास ठेवलेलाच असतो म्हणून जातो. कुणीतरी तिथे गेलेला असतो, तो आपल्याला सांगतो की अमुक अमुक वळणे घेत तिकडे जा, आपण जायला निघतो. विश्वास ठेवला म्हणूनच. जाता जाता कधी कधी वाट हरवतो, कळत नाही कुठे जावं. अनोळखी जरी मनुष्य भेटला आणि त्यांनी जरी आपल्याला सांगितलं की इकडे जाऊ नका तिकडे जा, तर मग आपण का जातो? व्यवहारामध्ये प्रसंगी आपण अनोळखी व्यक्तीवरही विश्वास ठेवून त्यांनी सांगितलेल्या वाटेवर निघून जातो. तो भेटला होता ना, तो म्हणाला उजवीकडे जा म्हणून मी इकडे आलो, असं आपण म्हणतो. सद्गुरू तर आपले खरं पाहता अनोळखी नाहीत. आपल्या अंतःकरणात आपण डोकावून पाहिलं तर आपल्यामध्ये जे आज भगवंताचं प्रेम आहे, जो कळवळा आहे, तो केवळ आणि केवळ आपल्या सद्गुरूंमुळे आहे हे लक्षात येईल. मग असे ओळखीचे, आपल्या जिव्हाळ्याचे, आपल्या प्रेमाचे सद्गुरू असताना आपण विश्वास का बरं ठेवत नाही? याला कारण एकच आहे, जन्मोजन्मी दृढ झालेला आपला अभिमान. आपले विचार, आपले तर्क, आपली मते यांचं आवरण अभिमानाच्या रूपानं आपल्यासमोर उभं राहतं. त्या आवरणातून आपण संतांचा उपदेश ऐकतो, संतांना पाहतो किंवा संतांकडे जातो.
त्यामुळं घडतं काय, जो अभिमान बाजूला टाकण्यासाठी संतांकडे जायचं तोच बरोबर घेऊन गेल्यामुळं आपण संतांना कायम पारखत राहतो, अभ्यास करत राहतो. संतांचा अभ्यास, खरं पाहता संतांनी जो अभ्यास दिला तो करायला पाहिजे, पण असं न घडता संतांचाच अभ्यास आपण करत राहतो आणि आपला जन्म फुकट जातो. समर्थ म्हणतायत, अंतःकरण पक्व करणं गरजेचं आहे. ते जर पक्व केलं म्हणजे पक्क केलं, आपण त्यांचे आहोत आणि आता त्यांच्याशिवाय मला कोणी नाही, या भावामध्ये आपलं मन, चित्त, बुद्धी यांना मुरवण्याचा प्रयत्न केला तर मग आपला त्यांच्यावरती विश्वास बसेल. सिद्धांचे जे निरूपण ते साधकास न मने जाण. सिद्ध आपल्या स्वानुभवानच निरूपण करतो. हा सद्गुरूंचा अनुभव असतो की ते देह नाहीत, ते आत्मा आहेत. ती त्यांची नुसती शाब्दिक बडबड नसते. जेव्हा ते सांगतात की तत्त्वम असी, तेव्हा ते त्यांच्या अनुभवातून सांगतात, त्यांच्या आत्मभावातून सांगतात. आपण असतो जीवभावावरती. तर आता आपल्या हातात विश्वास ठेवणे हा एकमेव पर्याय आहे. तो जर ठेवला नाही तर संशय बळावत जातो आणि संशय आत्मा विनश्यती, त्यामुळे शेवटी विनाशच पदरात पडतो. मी क्ष मानणारच नाही असं जर कोणी म्हटलं तर गणित कदापि सुटणार नाही. ते गणित सुटावं म्हणून क्षची योजना आहे, म्हणून विश्वासाची, श्रद्धेची योजना आहे. गणित सुटल्यानंतर लक्षात येतं की श्रद्धा किती योग्य होती. गणित सुटल्यानंतर कळतं की आपण देह नाही. मग देह नाही तर मग ठीक आहे, मग भगवंतही नाही, नामही नाही आणि आपणही नाही. त्रिपुटीचा लय झाल्यानंतर तिथे शुद्ध आत्मस्वरूपच राहतं. पण जोपर्यंत त्रिपुटी आहे तोपर्यंत सद्गुरूंवरती विश्वास ठेवून साधनेची वाट चालत राहावी लागते. आणि ही वाटचाल सुरू राहावी म्हणून जर काही गरजेचं असेल तर ते म्हणजे पक्व अंतःकरण असं समर्थ आपल्याला सांगतायत. आता इथून पुढचा विषय समर्थांनी कशा पद्धतीनं मांडलेला आहे तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.